आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी डॉक्टर सुशील बैसाणे सर यांना करण्यास विनंती करत आहे.
हॅलो हॅलो. महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती शाहूजी महाराज, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि ते आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकवणारे आणि मांडणारे भारतीय घटनापती, संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. तसेच राजमाता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्यादेवी, स्त्री शिक्षणाच्या जननी माता सावित्रीबाई, माता फातिमा बेग आणि त्यागमूर्ती माता रमाई या सर्व राष्ट्रमातांना देखील अभिवादन करतो. आणि सन्माननीय विचार मंच, मंचावर उपस्थित मान्यवर आणि आजच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष उपस्थित कविवर्य, आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. सर्व मान्यवर आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोतांनो, शब्द हा अमृताचा कण, तोच देई जगण्याला नवी ओळख. आज याच शब्दाच्या सोबतीने काव्यसंग्रहाच्या रूपाने उतरलेली हे सुंदर पालम पाचपीर ट्रस्ट आयोजित आजच्या काव्यसंग्रह प्रकाशन सोहळ्याच्या ज्यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला एक वेगळी उंची प्राप्त झाली असे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष शिवा इंगोले सर, तसेच साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातील आपले मार्गदर्शन लाभलेले प्रमुख पाहुणे नवनाथ रणखांबे सर, साहित्यिक विचारवंत माननीय प्राध्यापक गीता मोदले मॅडम, रुईया कॉलेज आणि माननीय बाबा बिरारी यांचे मी स्वागत करतो. आपले लाडके कवी श्याम बैसाणे यांचे मी डॉक्टर सुशील बैसाणे पाचपीर ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो. मित्रांनो, पाचपीर ट्रस्ट ही वर्षांपासून सामाजिक व शैक्षणिक कार्यासोबतच साहित्य आणि कला क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध आहे. कोणतेही समाज विचारांनी आणि साहित्याला समृद्ध होतो यावर आमचा ठाम विश्वास आहे. म्हणूनच आज आम्ही कवी श्याम बैसाणे यांच्या अभिलाषा काव्यपुस्तक प्रकाशन सोहळ्याला एकत्र जमलो आहोत. अभिलाषा हा केवळ कवितेचा संग्रह नाही, तर तो आहे कवीच्या भावनांचा कल्लोळ, आयुष्यातील अनुभवांचा आरसा आणि मानवी माणसाच्या विविध छटा उलगडणारा एक बोलगा प्रवास. या संग्रहातील अनेक कविता वाचकाला स्वतःच्या आत डोकावून पाहताना प्रवृत्त करते. हा संग्रह कवी श्याम बैसाणे यांनी आपल्या अनेक वर्षाच्या निरीक्षणातून आणि चिंतेतून सिद्ध केला आहे. पाचपीर ट्रस्टने केवळ प्रकाशनाचा खर्चच नाही तर एका उत्कृष्ट साहित्याला एक मंच देण्याची आपली जबाबदारी पार पाडली आहे. हा संग्रह प्रकाशित करण्याचा उद्देश हाच आहे की यातील मानवतावादी विचार, सामाजिक जाणीव आणि प्रेरणादायी ऊर्जा अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी. मी मान्यवरांचे आणि उपस्थित श्रोत्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आपला बहुमूल्य वेळ देऊन या साहित्य सोहळ्याची शोभा वाढवली. आजचा हा दिवस सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आज एका नव्या कलाकृतीचा जन्म होताना आपण पाहणार आहोत.
2 वर्षाचं बाळ.
कवितेची कोवळी पावली घेऊन शब्दांचा सुंदर साज लावून कवी यांचा कविता संग्रह अभिलाषा आपल्या भेटीला येत आहे. मला आनंद आहे की साहित्य सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपल्या विचारमंचावर उपस्थित आहोत. मी सर्व मान्यवरांचे आणि आपण रसिक श्रोत्यांचे जे कवितेवर निस्सीम प्रेम दिसून येते, मैत्रीचा, प्रेमाचा आणि भावनांचा सेतू बांधण्याचं काम कविता करते. कवी श्याम बैसाणे यांनी आपल्या कवितेतून त्याच जीवनातील अनेक रंगांचा, अनुभवांचा आणि विचारांचा एकत्र गुंफले आहे. या संग्रहातील प्रत्येक कविता वाचकांना जीवनाच्या एका नव्या पैलूची ओळख करून देईल असा विश्वास मला वाटतो. माझ्या वडिलांनी हा काव्यसंग्रह लिहिताना घेतलेले कष्ट मी फार जवळून पाहिले आहे. रात्र रात्र जागून कविता पूर्ण करणे, ऑफिसचे काम संपवून मग परत रात्री कविता लिहिणे ही त्यांचे रोजचे रुटीन होते. कवी संमेलन कार्यक्रमाची तयारीसुद्धा ते खूप वर्षापासून करत आहेत, पण आज तो दिवस आला आणि आज कविता संग्रह प्रकाशित आपण करत आहोत. त्यांनी तशा खूप कविता लिहिल्या आहेत, त्यातल्या मोजक्याच कविता आम्ही निवडून आज त्या कवितांना एक पुस्तकामध्ये प्रकाशित करत आहोत. एक एक कविता 100 वेळा वाचून त्या पुस्तकासाठी आम्ही निवडली आहे.
या संग्रहाच्या प्रकाशनामुळे मराठी साहित्य विश्वामध्ये एका नव्या ताऱ्याची भर पडणार आहे. हा केवळ एका पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नाही, तर कवीच्या तपस्येची आणि सर्जनशीलतेचा सन्मान सोहळा आहे. आज आपण संग्रहाचे प्रकाशन माननीय उपस्थित शिवा हिंगोले सर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यांच्या प्रेरणेचे आणि मार्गदर्शनाचे शब्द ऐकण्यासाठी आपण उत्सुक असालच. त्यानंतर या संग्रहातील काही निवडक कविता या कवींच्या मुखातून आपण ऐकू. पुन्हा एकदा मी कार्यक्रमाला उपस्थित राहून कवीला प्रोत्साहन दिल्याबद्दल आणि साहित्यिक क्षणाचे साक्षीदार झाल्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो. आता पुढील सूत्रसंचालन मी माननीय आशा रणखांबे मॅडम यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सुशील बैसाणे सर. प्रास्ताविकामधून आपल्याला पांचपीर ट्रस्ट कार्यक्षेत्र भारत या संस्थेचा आपल्याला परिचय डॉक्टर सुशील बैसाणे सर यांनी आपल्याला दिलेला आहे. मी.